भारतामध्ये शेती हा मुख्य व्यवसाय असून शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार विविध योजना राबवत असते. याच संदर्भात नमो शेतकरी योजना ही एक महत्त्वाची योजना आहे, ज्या संदर्भात पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा करण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवून त्यांचा आत्मविश्वास वाढवणे आणि शेतीशी संबंधित खर्च भागवण्यासाठी होतो. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे 5 एकरापर्यंत जमीन असावी. शेतकरी या योजनेसाठी नोंदणीकृत असावा. बँक खात्याला आधार व फोन नंबर लिंक असणे फार गरजेचे आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी पाहायची असेल तर जिल्हा कृषी कार्यालयाच्या संकेतस्थळाला एक वेळ भेट द्या. ही यादी तपासण्याची पद्धत फार सोपी आहे मित्रांनो. पहिला स्टेप आहे अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यायचा आहे. दुसरा, नमो शेतकरी यादी विभागावर जायचा आहे. तिसरा, आपला आधार क्रमांक किंवा रजिस्ट्रेशन क्रमांक टाकायचा आहे आणि यादी डाउनलोड करून तपासायचा आहे. योजनेचे फायदेही खूप आहेत. शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात मदत मिळते. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान वापरण्याची संधी मिळते, ज्यामुळे शेतीच्या उत्पादनात वाढ होईल. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळवण्याची सुविधा उपलब्ध होईल. नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण कदम आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक मदत आणि आवश्यक संसाधने मिळवता येतील. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा व पुढील अपडेटसाठी बेल आयकॉन हे दाबा. धन्यवाद.